प्रत्येक उत्कृष्टता एक इशारा आहे, एक संकेत आहे. आकाशाकडे संकेत आहे आणि प्रकृतीविरुद्ध विद्रोह आहे. जेव्हा सगळे एकसारखे असायला हवे होते तेव्हा कोणी खास कसा झाला? जो खास झाला त्यालाच तुम्ही माना की तो देव जरी नसला तरी निदान देवत्वाचा प्रतिनिधी नक्कीच आहे. लक्षात येतंय का? जगात सगळेजण एकसारखेच असायला हवे होते ना? सगळे एकसारखेच असायला हवे होते, कारण प्रकृती कधीच वेगवेगळं काही बनवत नाही. एक उंदीर दुसऱ्या उंदरासारखा, कावळा कावळ्यासारखा, सिंह सिंहासारखा, सगळ्यांनी सारखंच असायला हवं होतं. कोणी वेगळं कसं झालं? हे जे वेगळं होणं आहे, हा जो खासपणा आहे, हे जे विशिष्ट होणं आहे, ती एक खूप अद्भुत गोष्ट आहे. श्रीकृष्ण म्हणतात तुम्ही याच गोष्टीचा उपयोग करा. जो वेगळा दिसेल त्यालाच तुम्ही ईश्वरीय सत्तेचा प्रतिनिधी माना. तुम्ही म्हणा की कोणीही वेगळा होऊ शकत नाही. जेव्हा सगळे सारखेच आहेत तेव्हा हा वेगळा कसा झाला? नक्कीच काहीतरी जादू झाली आहे. नक्कीच काहीतरी जादू झाली आहे. म्हणून ते म्हणतात की जो सर्वात वेगळा असेल त्यालाच तुम्ही कृष्ण माना. जो सगळ्यात वेगळा आहे त्यालाच कृष्ण माना. आणि त्यासाठीची पद्धत काय आहे? तर पर्वतांमध्ये जो सर्वात उंच पर्वत आहे तो पूजनीय झाला. शस्त्रधारकांमध्ये जो सर्वात बलवान आणि विजेता शस्त्रधारी आहे तो वेगळा झाला. बाकी सगळे एका बाजूला आणि जो सगळ्यात वेगळा आहे आता त्याचा आयामच पूर्णपणे वेगळा आहे असं समजा. कारण तोही इतरांसारखाच असायला पाहिजे होता ना? तो इतरांप्रमाणे नाहीये. म्हणजेच त्याच्यात काहीतरी असं आहे जे प्रकृतीपासून पूर्णपणे वेगळं आहे. म्हणूनच मग भारतात ज्या गोष्टींमध्ये उत्कृष्टता आहे त्यांची पूजा केली गेली. आता बघा, प्राणीच आहेत सगळे. समजून घ्या, प्राणी आहेत सगळे आणि सगळे प्राणी कोणत्या ना कोणत्या पातळीवर आक्रमक वर्तन दाखवतात. पण गाय अशी पशु आहे जी सर्वात कमी आक्रमक वर्तन दाखवते. सगळ्या प्राण्यांमध्ये जर बघितलं तर एक बेचैनी असते. गायीमध्ये ती खूप कमी आढळते. गाय अगदी सहजपणे विश्वास देखील करते. तर असं दिसून आलं की प्राणी सगळे प्राणीच आहेत, पण गायीमध्ये काहीतरी असं आहे जे इतर प्राण्यांपेक्षा थोडं वेगळं आहे. याचा अर्थ गाय प्राणीच नाही असा होत नाही. पण गायीमध्ये एक उत्कृष्टता दिसून आली. जेव्हा गायीमध्ये एक उत्कृष्टता दिसून आली तेव्हा गायीला एखाद्या प्रतीकासारखं दैवी सत्तेच्या प्रतिनिधीच्या रूपात स्वीकारलं गेलं. तिला गोमाता म्हटलं गेलं.
असं नाही की जे गोमाता म्हणत होते त्यांना हे माहीत नव्हतं की ती प्राणी आहे. प्राणी तर आहे, पण थोडी खास आहे, इतर प्राण्यांपेक्षा जरा वेगळी आहे. असा कुठलाही प्राणी तुम्हाला सापडणार नाही ज्याचं वजन तुमच्यापेक्षा 3 पट, 4 पट, 10 पट असेल आणि तरीही ती तुम्हाला शिंग मारत नाही. लहान लहान मुलं जात आहेत आणि गायीच्या शिंगांना लटकून खेळतायत आणि त्या मुलांच्या तुलनेत गायीचं वजन आहे 10 पट. एक लहान मूल तिच्यासोबत खेळतंय आणि गाय काही न करता शांत बसलेली आहे. ती उत्तेजित पण होत नाहीये. असा प्राणी सहसा मिळत नाही. कृष्ण म्हणत आहेत, जिथं कुठे तुम्हाला असं कोणतंही उदाहरण मिळेल, तुम्ही त्या उदाहरणालाच पूजनीय बनवा. तुम्ही त्या उदाहरणालाच माझं प्रतीक आहे असं समजा. लक्षात येतंय का? कुठेही एक्सलन्स दिसत असेल किंवा डिस्टिंक्शन दिसत असेल, जिथं कुठे उत्कृष्टता आणि विशिष्टता दिसेल, तिथं समजून जा की हे कृष्णाचं काम आहे. नाहीतर हे शक्यच झालं नसतं. प्रकृतीने तर पूर्ण व्यवस्था केली होती की या पृथ्वीवर काहीही उत्कृष्ट होऊ नये आणि काही विशिष्ट होऊ नये. हे बघा, पिंपळाचं झाड. हे गवताच्या काडीपेक्षा खूप मोठं असतं. गवतात आणि पिंपळामध्ये फरक असतो, पण एक पिंपळ आणि दुसऱ्या पिंपळात काही फरक असतो का? नसतो ना. प्रकृतीने अशी व्यवस्था केली आहे की सगळे एकसारखेच असावेत. आणि अनेक लोकांची जी विचारधारा आहे की सगळे एकसारखे आहेत, ते खरं तर प्रकृतीबद्दलच बोलत आहेत. आणि प्रकृतीनेच असं केलंय की शरीराच्या पातळीवर सगळे एकसारखेच असतील. पण प्रकृतीच्या या व्यवस्थेविरुद्ध काही अपवाद देखील पाहायला मिळतात. काही एक्सेप्शन्स खरंच अस्तित्वात असतात. कृष्ण इथं त्याच अपवादांबद्दल बोलत आहेत. कृष्ण म्हणत आहे, जिथं कुठे ते अपवाद, एक्सेप्शन्स दिसून येतील, तिथं म्हणा कृष्ण भेटले. गंगा पण नदीच आहे, पण थोडी खास नदी आहे, एक्सेप्शनल नदी आहे. तर मग तिला मानलं गेलं की ही दैवीय नदी आहे. खरं तर काही नाही, वाहतं पाणी आहे. पण भारताने एका खास बुद्धिमत्तेचा वापर करून मग तिला गंगामय्या म्हटलं. लक्षात येत आहे का? प्रत्येक शिखर हे प्रकृतीच्या विरुद्ध एक अपवाद असतं. प्रकृतीच्या विरोधात एक आव्हान असतं. हे शिखर आलं कुठून?
प्रकृतीला तर शिखर आवडतच नाही. तिला तर असं वाटतं की सगळे एकसारखेच असावेत. आणि बघा, प्रकृतीमध्ये सगळे सारखेच आहेत. शारीरिक पातळीवर सगळ्यांसोबत सगळं सारखंच घडतंय. मानसिक पातळीवर सुद्धा तुमच्या आणि दुसऱ्याच्या वृत्ती सारख्याच आहेत. पण अधूनमधून काहीतरी विचित्र घडतं. असं काहीतरी होतं जे व्हायला नको होतं. जणू प्रकृतीच्या खेळात अडथळा आला आहे. जणू काही वेगळं थोडं विचित्रच झालं आहे. कृष्ण म्हणतात, जिथं कुठे तुम्हाला असे अपवाद दिसतील त्या अपवादांचा उपयोग करून माझी आठवण करा. हत्तींमध्ये ऐरावताला पहा आणि मला आठवा, कारण बाकीचे सर्व हत्ती एका बाजूला आणि ऐरावत एका बाजूला. तुमच्या मनात हा प्रश्न यायला हवा की ऐरावत आला कुठून? मग म्हणा की तो प्रकृतीतून येऊच शकत नाही. म्हणजे प्रकृतीच्या पलीकडेही एक सत्ता आहे आणि त्यालाच कृष्ण म्हणतात. प्रकृतीतून तर फक्त साधे सामान्य हत्तीच येऊ शकतात ना? हा ऐरावत कुठून आला? हा ऐरावत प्रकृतीतून तर आलेला नाही, तो प्रकृतीच्या थोडा पुढचाच आहे. तर ऐरावताला पाहून लक्षात ठेवा की प्रकृतीपेक्षाही कोणीतरी मोठा आहे. प्रकृतीचा पण बाप कोणीतरी आहे आणि तिथंच तुम्हाला पोचायचं आहे. त्याच्या शोधात तुम्ही आहात. तुम्हाला तेच हवं आहे. कृष्ण म्हणतायत, खरं तर कृष्णत्व म्हणजे काही वेगळं नाही, उत्कृष्टतेचीच पूजा म्हणजे कृष्णत्व. कृष्ण इथं म्हणतायत वर्शिप एक्सलन्स, उत्कृष्टतेची पूजा करा. जे उच्चतम आहे त्याची पूजा करा. प्रत्येक उच्चता ही कृष्णत्वाचं प्रतीक आहे. लक्षात येतंय का? आणि न जाणो किती उदाहरणं देऊन त्यांनी ही गोष्ट समजावून सांगितली आहे. जितकी काही प्राकृतिक उदाहरणं अर्जुनाच्या दृष्टीसमोर होती ती सर्व कृष्णाने घेतली आणि म्हणाले, बघ, यांना जर तू पाहिलं तर यांच्यामध्ये मी हा आहे. प्राण्यांमध्ये पाहिलंस तर मी सिंह आहे. जेव्हा प्राण्यांना पाहशील, जेव्हा प्राण्यांना पाहाल आणि मग सिंहाला पाहाल, तेव्हा म्हणाल की काहीतरी खास गोष्ट आहे. आणि पहा, काहीतरी खास गोष्ट नक्कीच असणार. हा जो सिंह असतो हा काही जंगलातील वजनानं सर्वात जड प्राणी आहे का? आहे का? ह्यापेक्षा जास्त वजनदार अनेक प्राणी आहेत. उलट सिंहापेक्षा जास्त वजनदार तर वाघच असतो. सिंह हा सर्वात वेगवान प्राणी आहे का? सर्वात वेगाने धावतो का? नाही. सिंहापेक्षा जास्त वेगाने तर चित्ता धावतो. सिंहाला उडता येतं का? त्याला पोहायला येतं का? झाडावर चढू शकतो का? झाडावरही चढत नाही तो. वाघ चढतो, बिबट्या चढतो, पण सिंहाला चढताना कधीच पाहिलं नसेल.
तरीही सिंहाला जंगलाचा राजा म्हणून का ओळखलं जातं? काहीतरी विशेष आहे, त्याचंच नाव कृष्णत्व आहे. त्याच्या डोळ्यात काहीतरी आहे, त्याच्या नजरेत काहीतरी आहे. ना तो सगळ्यात जलद धावू शकतो आणि ना तो सगळ्यात ताकदवान आहे, पण जिंकतो तोच, राजा तोच आहे. काहीतरी आहे त्याच्यात. जेव्हा जेव्हा असं काही दिसतं जे घडायला नको होतं तरी घडतंय आणि ते खूप खास असतं, तेव्हा म्हणायचं हे माणसाचं काम नाही, हे प्रकृतीचं काम नाही, हे कृष्णाचं काम आहे. कृष्ण म्हणतात अशा क्षणांचा फायदा घ्या. जिथं कुठे असं खास काही दिसेल लगेच हात जोडून डोकं झुकवून म्हणा, मिळालं प्रमाण तुमच्या असण्याचं. हे जे माझ्या डोळ्यांसमोर आहे तेच तुमच्या असण्याचं खरं प्रमाण आहे. तुम्ही नसता तर ही विशिष्टता शक्य नव्हती. तुम्ही नसता तर जगात उत्कृष्टता कुठून आली असती? कुठून आली असती? याचा अर्थ असा की ज्या लोकांच्या जीवनात कोणत्याही प्रकारची उत्कृष्टता नाहीये, उच्चता नाहीये, तेच असे लोक आहेत ज्यांच्या जीवनात कृष्ण कुठेही नाहीत. फक्त प्रकृती आहे, शरीर आहे, देह आहे, मलमूत्र आहे, बस इतकंच. स्वतःलाच प्रश्न विचारा, आयुष्यातलं कुठलंही क्षेत्र असो त्यात तुम्ही उत्कृष्ट आहात का? वैशिष्ट्यपूर्ण आहात का? एक्सलंट आहात का? जर नाही तर तुम्ही कृष्णापासून खूप दूर आहात. मग हत्ती, गाढव, कुत्रा, घोडा याच श्रेणीत तुम्ही येता. कुठाय एक्सलन्स? कुठाय? कोणत्या गोष्टीत तुम्ही हिमालय पर्वतासारखी आहात का? सांगा. कचऱ्याच्या ढिगाऱ्यालाही थोडी तरी उंची असते. तेवढीच उच्चता आहे का तुमच्या आयुष्यात? तेवढीच उच्चता आहे का तुमची? तुम्ही म्हणता मला हे पण जमतं, ते पण जमतं, मी यात पारंगत आहे, त्यात निपुण आहे, पण त्या सगळ्याची उंची तेवढीच आहे जितकी कचऱ्याच्या ढिगाऱ्याची असते. तुमच्या जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात हिमालया एवढी उंची आहे का? आणि जर नसेल तर तुमचं आयुष्य कचऱ्यापेक्षा बरं कसं म्हणायचं? आणि त्यावरही लाजीरवाणी गोष्ट ही आहे की आपल्यापैकी बहुतेक लोक त्या कचऱ्याचे संरक्षण करू इच्छितात. जेव्हा त्या कचऱ्यातून वर उठण्याची, उंच शिखर गाठण्याची संधी मिळते तेव्हा आपण गोंधळून जातो, मागे सरकतो, आपल्या पोटात गोळा येतो. समजतंय का?
पुस्तकं वाचून आणि सारखं सारखं मी तर कृष्णभक्त आहे किंवा मी आध्यात्मिक माणूस आहे असं बोलल्यानं तुम्ही आध्यात्मिक वगैरे काहीसुद्धा होत नाही. तुमच्या आयुष्यात जर अध्यात्म असेल तर तुमच्या जीवनात विशिष्टता दिसून येईल. तुम्ही विशिष्ट कुठे आहात? कबीर साहेब विशिष्ट होते, नानक साहेब विशिष्ट होते, म्हणूनच त्यांचं साहित्य आजही वाचलं जातं. जबरदस्त साहित्यकार होऊन गेले. जर ते भक्त होते तर त्यांच्या भक्तीचं प्रतिबिंब त्यांच्या साहित्याच्या गुणवत्तेत ते दिसतंच. दिसतं की नाही? त्यांचं साहित्य आजही वाचलं जातं. तुम्ही म्हणता तुम्ही मोठे भक्त आहात, पण तुमचं साहित्य कवडीमोल आहे. तुम्ही काही लिहिलं तरी चार लोक ते वाचायलाही तयार होणार नाहीत. जर खरंच तुमच्यात कृष्णत्व असतं तर तुम्ही जगावर छाप सोडली असती. जगात तुमची काडीची किंमत नाही, कुठलं काम तुम्हाला धड जमत नाही आणि तुम्ही म्हणता मी आध्यात्मिक माणूस आहे. खोटारडे. तुम्ही स्वतःचीच फसवणूक करताय. एकही असं काम नाही जे तुम्ही पूर्ण ताकदीने करू शकता. एकही असं काम नाही ज्यात तुम्ही जंगलातील सिंहासारखे होऊ शकता. एकही असं काम नाही ज्यात तुम्ही हत्तींमध्ये ऐरावतासारखे किंवा घोड्यांमध्ये उच्चैश्रवासारखे होऊ शकता. पण तुमचा दावा हाच आहे की आम्ही तर आध्यात्मिक आहोत, फक्त बसून आध्यात्मिक पुस्तकं वाचत आहात, पण प्रत्यक्षात काहीच करता येत नाही. अशा लोकांना मी सांगेन की बाकीची सगळी पुस्तकं सोडून श्रीमद भगवद्गीतेतील 10वा अध्याय म्हणजेच विभूती योग वारंवार वाचा आणि थोडी लाज बाळगा. हे विसरू नका की प्रकृतीच्या विरोधात जाणं, प्रकृतीच्या वर उठणं हे कधीच असं आपोआप आणि सहजासहजी घडत नाही. त्यासाठी जबरदस्त मेहनत घ्यावी लागते. तुम्ही जर जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात तुमची प्रतिभा विकसित करू शकला नसाल किंवा जर तुम्ही जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात उंची गाठू शकला नसाल तर त्याचं कारण तुमचं नशीब नाही. त्यामागचं खरं कारण आहे ती म्हणजे तुमची प्रमादप्रियता आणि तुमचा आळशीपणा आणि तुमचा खोटेपणा. उगाच काहीही कारण सांगू नका. माझा तर पास्ट असाच आहे किंवा तसाच आहे. ज्यांना हवी असते त्यांना उच्चता मिळतेच. तुम्हाला मिळाली नाही कारण ती तुम्हाला नको होती.